socialmedia वर घातक शस्त्रासह फोटो व्हायरल करून दहशत पसरवणाऱ्या तरुणावर अमरावती शहर गुन्हे शाखेने मोठी आणि प्रभावी कारवाई केली आहे. इंस्टाग्रामवर शस्त्रासह फोटो टाकून परिसरात भीती निर्माण करणाऱ्या इसमास शस्त्रासह ताब्यात घेण्यात आले असून त्याच्यावर आर्म ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अमरावती शहर गुन्हे शाखेला गुप्त माहिती मिळाली होती की एक इसम काही दिवसांपासून घातक शस्त्रांसह इंस्टाग्रामवर photoupload करून ते socialmedia वर व्हायरल करीत आहे. सदर इसमामुळे नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण होत असल्याने गुन्हे शाखेने तात्काळ हालचाली सुरू केल्या. 17 डिसेंबर रोजी जवेरनगर येथे हा इसम शस्त्रासह उभे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ सापळा रचत कारवाई केली. या कार्यवाहीत अभिषेक उद्धव मेश्राम वय वर्ष 24 राहणार जवेरनगर या इसमास ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान त्याच्या ताब्यातून एक चायना बनावटीचा घातक चाकू जप्त करण्यात आला. सदर इसमाविरुद्ध पोलीस ठाणे राजापेठ येथे कलम 425 आर्म्स ॲक्ट अंतर्गत कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही संपूर्ण पोलीस कार्यवाही पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात यशस्वीरित्या त्यांच्या पथकाने पार पाडली.
socialmedia चा गैरवापर करून कायदा हातात घेणाऱ्यांवर पोलिसांचा करडा वचक कायम आहे. दहशत माजवणाऱ्यांना कोणतीही माफी नाही, असा स्पष्ट संदेश या कारवाईतून देण्यात आला आहे.